यायला आपल्याला एवढा त्रास होतोय कशाचं? शेतकऱ्या बांधवाचं तर किती नुकसान झालं, किती बिचाऱ्याचं बेकार अवस्था झाली.
फार पुण्याचं काम झालं.
कोणाचं शेत आहे? शेत कोणाचं आहे?
आमचं माझं ते म्हणून
तुमचं आहे? आपण सगळेजण आपण लढू,
खूपच आता भयानक परिस्थिती सुरू झाली. इथे आता काय करावं तेच काही कळेना.
लढू, आपण लढू.
इतकी परिस्थिती अवघड झाली की घरी राहावं का शेतात बघावं, शेतात बघावं तर हे पाणी परिस्थिती अशी आणि सगळी शेतीमध्ये पाणीच पाणी.
तुमच्या भावना आम्ही सरकारपर्यंत पोहोचू मामा.
आकाश हा तेवढं केलं तर फार बरं होईल आणि आम्हाला थोडंफार मदत व्हावी, चांगली मदत व्हावी. आता काहीच राहणार नाही, पिकच येणार नाही. तुम्ही तर बघितलं आहे साहेब सगळं.
हो ना, हो ना, आम्ही कमरा इतक्या पाण्यात घुसून स्वतः बघितलं आम्ही सगळे.
आणि फार भयानक परिस्थिती, पाण्यात शिरून तुम्ही पाहिले आणि आम्हाला तर पाण्यात गेलं तर बाहेरच निघता येत नाही. तुम्ही तरी कसे गेलात मलाच काही कळेना. इतकी भयानक परिस्थिती कधीच येणार नाही आणि आली नाही आणि येऊ नये कोणावरच. मायबाप सरकारने थोडी जर मदत केली तर शेतकरी वाचेल, शेतकरी वाचला तर बाकीच्या गोष्टी होत्याला. आणि इतके काही भयानक परिस्थिती सांगायसारखीच राहिली नाही.
हो मामा, आम्ही बघितलंय, प्रत्यक्ष स्वतः बघितलंय.
माझी शेती.